नांदेडच्या ग्रामीण भागातील एका तरुणीने प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा मोठे यश मिळविले आहे. बिलोली तालुक्यातील बोरगाव थडी इथल्या पल्लवी सोंडारे हिने विद्युत पारेषण आयोगाची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. आता पल्लवीची विद्युत सहाय्यक अभियंता या पदावर निवड झाली असून तिच्या या यशाचे कौतुक होते आहे. स्पर्धा परीक्षेत एकदा अपयश आल्यानंतर सुद्धा जिद्दीने पल्लवीने हे यश मिळविले.
माझं नाव आहे पल्लवी अशोकराव सोंडारे. माझे आईवडील शेती करतात, पप्पा राशन दुकान चालवतात, आई घरकाम करते. आणि माझं पहिली ते पाचवी शिक्षण माझ्या गावी जिल्हा परिषद या शाळेमध्ये झालेले आहे. आणि त्यानंतर शाळा अवेलेबल नसल्यामुळे आम्ही सगरोळी येथे सहावी ते बारावी शिक्षण पूर्ण केलेले आहे. त्यानंतर जे डबल ई थ्रू माझं selection government college of engineering Karad येथे झालेलं आहे. तिथं दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस एकोणीसला माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झालेलं आहे. आणि त्यानंतर मला वाटलं की स्पर्धा परीक्षा द्यावी मी, त्यामुळे मी गे सुरुवातीला गेटची एक्झाम दिली, त्यात मी क्वालिफाय पण झाले. मला एम टेक वगैरे करायचं होतं, पण काही अडचणीमुळे मी करू शकले नाही. त्यानंतर मग कोरोनाचा काळ आला. कोरोनाच्या काळामध्ये कसं म्हणजे आपण स्वतः कसं जगायचं एवढंच होतं, त्यामुळे ते काळ तसाच गेला. त्यानंतर मी परत वाटलं की आपलं इतकं शिक्षण झालेलं आहे, इंजिनिअरिंग कॉलेजला झालेलं आहे, गव्हर्नमेंट कॉलेज, त्या तिथं जर एवढं शिक्षण शिकून आपण काहीच केलं नाही असं वाटायला नको, म्हणून मी परत स्पर्धा परीक्षा द्यायचं ठरवलं. आणि मी सुरुवातीला एम पी एस सीची एक्झाम दिली, M E S Maharashtra engineering services, त्यात मला अपयश आलं. मग नंतर आमचे डिपार्टमेंटल एम एस बीचे एक्झाम आलेत, महानिर्मिती, महापारेषण व महावितरणचे एक्झाम आलेले आहेत. त्यामध्ये माझं सुरुवातीला दोन तीन वेळेस एक दोन मार्कानं वगैरे राहिलं, अपयश आलं मला त्यामध्ये पण पण अपयश आलं तरी थांबायचं नाही हे ठरवलं होतं मी. मग नंतर आमची लास्टची एक्झाम एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला महाट्रान्सकोची झाली. त्यात माझं महा महाट्रान्सको या एक्झाममध्ये माझं असिस्टंट इंजिनियर म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. ते सिलेक्शन लिस्टमध्ये माझं नाव बघून मला खूप आनंद झाला, माझ्या घरच्यांना पण खूप आनंद झाला. म्हणजे एवढंच सांगते की मी जाऊन ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये संयम ठेवावं लागते, हार्डवर्क करावं लागते आणि कन्सिस्टन्सी पाहिजे. म्हणजे कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी असेल तर तुम्ही जाऊन कोणत्याही ह्याच्यामध्ये यशामध्ये सफल व्हाल आणि तुम्हाला यश मिळेल ही खात्री आहे.
गाव माझा न्यूज करिता तानाजी शेळगावकर, नांदेड.